तण खाय धन अशी म्हण त्या ठिकाणी मराठीमध्ये आपल्या आहे. तण जर आपल्या शेतामध्ये झालं तर संपूर्णपणे धन आपलं कपाशीचं धन आहे हे पूर्णपणे ते खाऊन घेते. शेतकरी बंधू नमस्कार, स्वागत आहे आपल्या Sheti Mitra~Roshan या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बंधूंनो, कापसामध्ये कपाशीमध्ये उगवणपूर्वी तणनाशकचा वापर आपल्या शेतामध्ये आपण कशा पद्धतीने करू शकतो सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. म्हणजे याचा वापर आपण कसा करावा, केव्हा करावा, लागवड पूर्वी करावा की नंतर करावा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची किंमत किती आहे आणि डोस किती आहे आणि वापराचा कसा करावा, कारण थोडंसं जरी आपल्या इकडे तिकडे झालं तर नुकसान होऊ शकते. व्हिडिओ पूर्ण पहा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे शेती हितार्थ व्हिडिओ आपल्यापर्यंत नेहमी येत राहतील. आता कापूस उगवणपूर्वी म्हणजे आपण याला प्री एमर्जन्स तणनाशक म्हणू शकतो किंवा आपल्या भाषेमध्ये आपण याला बीजनाशक सुद्धा म्हणू शकतो. तर यामध्ये प्रामुख्याने कुठला घटक आहे तर Pendimethalin 38.7% हा घटक त्या ठिकाणी याच्यामध्ये आहे. हा घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं उत्पादन आपण घेऊ शकता. ज्या कंपनीचं आपल्याला घ्यायचं असेल त्या कंपनीचं आपण घेऊ शकता, ज्याच्यावर आपला भरोसा असेल तो आपण घ्या. आपल्या शेतामध्ये आपण पाहू शकता, आपण कपाशी लागवड त्या ठिकाणी आज केलेली आहे आणि हातोहात हे तणनाशक आजच आपण याचा वापर केलेला आहे. आता याचा वापर आपण कशा पद्धतीनं करायला पाहिजे, तर ज्यावेळेस आपण कपाशी लावतो, कपाशी लावल्यापासून 48 घंट्याच्या आतमध्ये आपल्याला या हर्बिसाईडचा, या तणनाशकचा, या बीजनाशकचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे आणि कोरड्या शेतामध्ये याचा वापर आपल्याला करायचा आहे. नंतर याला आपण स्प्रिंकलर शिप त्या ठिकाणी सुरू करून द्यायची आहे किंवा आपण जर वरच्या पाण्याच्या भरोसा आपली कपाशी असेल तर अगोदर आपल्याला कपाशी लावून द्यायची आहे आणि 48 तासाच्या आतमध्ये आपल्याला याची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. आता प्रामुख्यानं याचा डोस आणि किंमत किती आणि वापर कसा करते, तर याचा डोस जो आहे हा 700 ml आहे प्रति एकरासाठी, म्हणजे 70 ml ते 80 ml पर्यंत आपण याचा वापर करू शकता. जास्त तण आपल्या शेतामध्ये असेल तरच आपण या तणनाशकाचा वापर करा, तर निघत नसेल तर उगाच काही जास्त खर्च काही करू नका. आपल्या शेतामध्ये मागच्या वर्षी भयंकर तण असं निघालं होतं, म्हणून प्री एमर्जन्सी म्हणून उगवणपूर्वी तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये आपण करत आहे. तर 700 ml प्रति एकरचा याचा डोस आहे, म्हणजे 70 ml प्रति पंपाले 15 लिटरच्या. किंमतचा जर विचार केला तर हा 700 mlचा जे आपलं बॉटल आहे हे आपल्याला 400 रुपयाला त्या ठिकाणी आलेली आहे. बऱ्याचशा कंपन्याचा 5-50 रुपया फरक त्या ठिकाणी आहे कंपनी पाहून आणि ब्रँड पाहून. तो निर्णय आपण घ्यायचा आहे की कुठल्या कंपनीचं आपल्याला वापरायचं आहे. आणि हे जे तणनाशक आहे हे एक सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे आणि हे वापरताना शेतकऱ्यांच्या मनामध्ये असंख्य संभ्रम असतात की 2-3 दिवसाच्या अगोदर वापरायचं का, पेरणी झाल्यावर वापरायचं का किंवा झाल्यानंतर वापरायचं काय. तर आपलं जेव्हा पीक बाहेर येते त्यावेळेस हे काहीही काम करत नाही, कारण त्यावेळेस आपलं बीजसुद्धा मोठं असते. ज्यावेळेस आपलं जे गवत असते, बीज असते, हे अंडकोशामध्ये असते, बीजामध्ये असते, त्यामध्येच याचा वापर करा तेव्हा हे बीज मारते. म्हणून सारखं सारखं ज्यावेळेस आपण आपली कपाशी लागवड करसाल, आता इथं कपाशी लागवड करसाल, कपाशी लावल्या लावल्या आपल्याला 48 घंट्याच्या आतमध्ये याचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. आता याचा वापर करताना काळजी काय घ्यायला पाहिजे, एकतर पाणी आपण स्वच्छ वापरा आणि दाट फवारणी करा.
एखादा पंप शिल्लक लागला तरी काही हरकत नाही, पण दाट फवारणी करा, हा वेळ नंतर येणार नाही. आणि कोरड्या रानामध्ये आपण याची फवारणी करा. ह्या Pendimethalin घटक वापरल्यानंतर जवळपास 25 ते 30 दिवस आपल्या रानामध्ये शेतामध्ये त्या ठिकाणी तण जे आहे ते उगवत नाही आहे. आणि आपल्या शेतामध्ये जर मोठ्या प्रमाणात जर तण उगवत असेल तर शेतकरी बांधवांनो याचा वापर आपण करा. तण निघत नसेल किंवा हलक्या प्रमाणात निघत असेल, जे आपल्या वखरांना डवरांना जात असेल तर उगाच मग काही खर्च काही करू नका. मोठ्या प्रमाणात तण असेल तर याचा वापर करा. आणि याचा वापर केल्यानंतर आरामशीर आपल्याला 25 ते 30 दिवस, कंपनी जास्त सांगते किंवा इतर लोक जास्त सांगतात, पण आपण 25 ते 30 दिवस पकडा, गवत त्या ठिकाणी निघणार नाही आहे, जे की खूप चांगली गोष्ट आहे. कारण आता जर लेबर प्रॉब्लेम पाहिले, मजुरी पाहिली तर 250 ते 300 रुपये एक लेबर त्या ठिकाणी गेलेलं आहे. आणि कमी खर्चामध्ये आपलं नियोजन त्या ठिकाणी तणाचं होते. आणि एक वेळ जर तणाचं नियोजन केलं, एक वेळ जर कपाशी आपली बाहेर आली, गवताच्या बाहेर आली किंवा जमिनीच्या बाहेर आली तर आरामशीर आपण जर नियोजन त्या ठिकाणी करू शकतो. कारण तण खाय धन अशी म्हण त्या ठिकाणी मराठीमध्ये आपल्या आहे. तण जर आपल्या शेतामध्ये झालं तर संपूर्णपणे धन आपलं कपाशीचं धन आहे हे पूर्णपणे ते खाऊन घेते. म्हणून तणाचं योग्य वेळी परफेक्ट नियोजन करा, म्हणजे तण नंतर झालंच पाहिजे नाही. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या कपाशीमध्ये आपल्याला मागच्या 2-3 वर्ष अनुभव असेल की तण जर जास्त होत असेल तर अवश्य आपण या प्री एमर्जन्स हे तणनाशक आहे याचा वापर करा. हा घटक आपल्याला महत्त्वाचा आहे, Pendimethalin 38.7%. कोणीही कंपनीने घेतलं तर काही हरकत नाही. धन्यवाद. या संबंधित आपले काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट करा, नक्कीच हा शेती मित्र आपल्या प्रश्नांना उत्तर त्या ठिकाणी देणार आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथंच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय जवान जय किसान.